साधारण ज्यावेळेस कोणतंही कपल divorceसाठी कोर्टात जातं, त्याची प्रक्रिया काय असते? म्हणजे काय टप्प्यामध्ये divorce आपल्याला कोर्टाकडनं मिळतो?
तर त्याची सुरुवात प्रोसिजर अशी असते की तुम्ही एखाद्या वकिलाला अप्रोच झालात की तो तुमची पूर्ण स्टोरी ऐकून घेतो, काय झालं काय नाही, मग तुम्हाला कुठल्या प्रोव्हिजनमध्ये बसवता येतं, कुठल्या सेक्शनचा वापर तुमच्या पर्टिक्युलर केसबाबत वापरता येईल, त्या सेक्शनचा तो स्टडी करून तुम्हाला सांगतो आणि मग त्याच्याप्रमाणे आपली केस ड्राफ्ट करून देतो. म्हणजे ड्राफ्टिंग म्हणजे थोडक्यात काय की दोघं पार्टीची नावं, त्यांचं वय, त्यांचं काय डेझिग्नेशन आहे, त्याच्यानंतर लग्न कधी झालं, कुठे झालं, कशा पद्धतीने झालं, म्हणजे सप्तपदी होतं का इतर कुठलंही जे काही डिटेल्स, आणि मग कधीपासून त्यांचं पटेन असं झालं, कधी प्रॉब्लेम्स यायला लागले, म्हणजे I am talking about contestant divorce.
डिटेल्स जे काही
मग जेव्हा मग एक समजा नवऱ्याची काय, तर मग बायको अशी अशी वागायला लागली किंवा बायकोच असेल तर नवरा असा असा वागायला लागला आणि मग ते महत्त्वाचे जे प्रसंग घडले असतील, समजा की एकदम वियर्ड काय सिच्युएशन आली ज्याच्यामध्ये दोघांनी कोणीतरी एकमेकाला मारहाण केली आहे किंवा काही अपमानास्पद बोलणं झालंय किंवा काही काही असू शकतं, तर त्या सगळ्या आपण डिटेल्स टाकतो. तारखानिशी आठवत असेल तर तारखानिशी टाकतो, नसेल तर monthly, month wise, year wise. आणि मग हे सगळं झाल्यानंतर आपण एक प्रेयर क्लॉज म्हणतो की आपण कोर्टाला प्रे करतो की साहेब, मला ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही मला घटस्फोट ह्या ग्राउंडवर देण्यात यावं, कारण मला ह्या व्यक्तीसोबत आता राहणं शक्य नाहीये आणि ह्या या जे वरती मी नमूद केलेले प्रकार आहेत हे सगळे माझ्यासोबत घडलेत आणि मला it is impossible for me, तर माझं हे जे काय लग्न आहे that should be dissolved under Hindu Marriage Act, जे काय कुठला ऍक्ट असेल त्याच्याप्रमाणे. आणि मग अशा पद्धतीने तो आपण केस फाईल करतो. त्याच्यानंतर मग तारखा पडायला सुरुवात होते.